रिसोड तालुक्यातील करडा येथील बहिणाबाई बाजीराव देशमुख या आजीबाईंनी आपला मतदानाचा हक्क बजावला. अकोला लोकसभा मतदारसंघातील गृह मतदानाची सुरुवात रिसोड तालुक्यातून झाली. गृह मतदानासाठी प्राप्त विकल्पानुसार मतदान निश्चित करण्यात आले असून स्वतंत्र मतदान पथके नियुक्त करण्यात आली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील सातशे सव्वीस दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षापुढील एक हजार सहाशे बत्तीस मतदार अशा एकूण दोन हजार तीनशे अठ्ठावन्न मतदारांना गृह मतदानाची सुविधा देण्यात आली असून याचा प्रारंभ शनिवार दिनांक तेरा एप्रिलपासून झाला आहे. या अंतर्गत रिसोड तालुक्यातील करडा येथील बहिणाबाई बाजीराव देशमुख या आजीबाईंनी पहिला मतदानाचा हक्क बजावला आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील गृह मतदानाची सुरुवात रिसोड तालुक्यातून झाली. गृह मतदानासाठी प्राप्त विकल्पानुसार मतदार निश्चित करण्यात आले असून स्वतंत्र मतदान पथके नियुक्त करण्यात आली आहे. ही मतदान पथके मतदाराच्या घरी पोहोचून त्यांना मतदानाची सुविधा उपलब्ध करून देत आहे. या सुविधेमुळे दिव्यांग व ज्येष्ठ मतदारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील सातशे सव्वीस दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षापुढील एक हजार सहाशे बत्तीस मतदार अशा एकूण दोन हजार तीनशे अठ्ठावन्न मतदारांना गृह मतदानाची सुविधा देण्यात येत आहे.